यो मॉन्टी बघ नाच.
मला याला योग कोणाचा नवीन.
हो नको.
गजा अंपर नको रे, बांगडला तो.
हम्म. Welcome to Karan Lende या चॅनलवर तुमचा स्वागत आहे. तर आज माझा येतं पहिला ब्लॉग. तर आज आम्ही चाललोय मॅचला. बघू आता पुढं काय होतं. काळू वीर रा या आमची पोरा,
आमची पोरा आवडली.
यो सोन्या, यो मॉन्टी बघ नाच.
बेस्ट बॉलर यो डान्सर आहे.
जयू
बेस्ट बॉलर पेरू का पेरू सुजी.
मला याला योग कोणाचा नवीन.
गावातला हिरो. त्या बघा आमची पोरा, यो गौतम.
तर गाईज, करणला तुम्ही खूप खूप सपोर्ट करा. म्हणजे त्याचा पक्का या झालं का आम्हाला पार्टी नाही तिकडे गोव्याला.
A few moments later.
जय, तुला कसं वाटतंय?
पियानो वाजवतोय.
काही
तुला कसं वाटतंय मॅचला चाललो आम्ही?
शंभर टक्के मला वाटतं की तुम्ही आज जिंक जिंकू शकता.
खरंच का?
ओके.
आता आमच्या रोडाला लागलो, जातो आता. ही आमची गाडी. सागर, तुला कसं वाटतंय मॅचला चाललोय?
सध्या मला जाम बरं वाटतंय, पण तू बॅटिंग चांगली कर. पण मी कसं दिसतंय सांगा ना.
चालेल.
एकदम यो
अमरीश पुरी.
हा इकडे पुढे बसला, त्याचा लगीन आहे.
यो बाई, यो आद्या, यो मंग्या.
Two thousand years later.
गँग ही बघ आमची गँग, सगळे मॅचला.
तर काय
मॅचला आज आम्ही जिंकाय थर्टी पास आहे ना.
काळू नवरा.
ऐसे में बड़ा सख्त लौंडा हूँ, लेकिन यार यहाँ में पिघ
काळू नवरा आमचा नक्की मॅच.
गौतम शेठ.
आहे तो नुसता फोन मला आयटम करत होतो, त्याला मिसळून झाला थांबलोय जरा.
फायनल गेल ना, सगळं पैसे गोल्डन बेल कपवणार.
थर्टी ची धमाल.
आणि कदरे पोरी पटवायचं. कदरे इकडे या. इकडे.
थर्टी धमाका करायचा आम्हाला. बोल काय तर बोल.
One eternity later.
वादळचा मालक करण. वादळ का तुझा.
मालकडे
जय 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 शंकरा. झुम कर झुम.
तर गाईज आम्ही चाललो थांब छाया रिसॉर्ट.
काय रिसॉर्ट
ना ना मायाने
ना आज माझा
असा जर आहे ना, असा पाहिजे तुम्ही. एवढा धरा कसा चांगलं
कोण झाला?
तर पोहोचलो आम्ही ग्राउंड वरती.
कोण तिकडे
अजून कुत्रा राहत.
काय भारी.
बस.
खूप चालला.
राज पर्या
करण शेट फॉर्म मध्ये आमचा
काय पाहिजे?
सरबत पियाल
गजा इकडे ना गजा. तू आमपर आमपर राहू नको.
गजा अंपर नको रे, बांगडला आहे तो.
हम्म बांगडला आहे धोयो. आम्ही जेवून झालेला आहे, जेवायला आलो होतो. पहिला राऊंड जिंकलेला आहे. तर आता आमची पोरा दाखवतो तुम्हाला, थांबा. यो बघ बॅटर.
पायचे बॉल आउट झाला.
मग
हाय गाईस, कोण आहे व्हिडिओ? अरे माझ्या काय कडे
तू मेरे से प्यार करते है क्या?
अरे नको यार.
आता माझा मित्र भेटला यो बघ मयूर. काय बोलतो सांग सांग.
काय बोलू मग?
लाजतो तो थोडा लाजतो. तर आता बघू पुढे जाऊ. बोल.
लाईक करो, फॉलो करो.
लाइक करो, फॉलो करो.
अबे तू बात कैसे कर रही है हमारी पब्लिक?
क्यों देखते रहो? लाइक करो, फॉलो करो.
आणि अजून काय?
करण क्वालिटी करण.
A few moments later.
Guys, आम्ही दुसऱ्या राऊंडला आलो कांद्यासोबत. एकला पाच आलत्या, षटकारावर माझी कॅच घेतली. दोनला अकरा, एक सिक्स मारला, षटकारावर कॅच घेतली. लय बेकार मॅच, लय मूड ऑफ झाला. सेकंड राऊंडला फर्स्ट राऊंड जिंकलो होतो का- वांगणी सोबत. बघा आमची पोरं तशीच मस्ती करतात नुसते. हे बघ, हे बघ. डी बघ, डी काय बोलतोय बोल.
याच बॅटरनी घालवली एक बॉल पाच नाही काढल्या.
काय बोलत बोल. काय भाई, मॅच घालवले आम्ही कांदा बरोबर जिंकलो असतो. नेक्स्ट टाइम आता जिंकू. नेक्स्ट टाइम बघू आता काय होतं ते.
दोन हजार.
कसं वाटतंय हारलो ते?
लय बेकार वाटतं आज. आयुष्य माझ नाही काहीतरी काय
तुला कसं वाटतंय रे?
नाही, पण आम्ही टक्कर दिली हो, हारलो. आम्हाला जरा बरं वाटलं टॉप मध्ये खेळून. तसं काय नाही जास्ती डाग झाला, पण भाईनी प्रयत्न केला.
Next time- नेक्स्ट टाइम शंभर टक्के
नेक्स्ट टाइम शंभर टक्के
आम्ही पण टॉपच आहोत.
समझ रहे हो, समझ रहे हो आप, समझ रहे हो?
भाईनी प्रयत्न केला, पण थोडक्यासाठी दोनला बारा योग मारला, योग राहिला. जाऊ दे, चल.
तुला कसं वाटतं साहिल?
एक ला पाच होत्या, काय करण मारायचं होता.
हारला तरी कुल्फी खायला गेलाय.
करण भाईने बॅटिंग चांगली केली.
करण भाईची बॅटिंग नाही चालली आज.
नाही चालली का चांगली?
नाही चालली.
एक पाचवा मारायचं होतं सुट.
तेच रे.
सिक्स मारले ना तुला डोक्यावर नाचवलं असतं.
एक चार मारले पण एक
आता झाला ते जाऊ दे, उद्या चाल डबल नंबर आण. कारण औषध घे आणि कादा.
नंबर दोन आहे.
कोरडा नाही नंतर तुला.
फोर बघ.
मला आवडा जोश आला. जोश कर.
आवडा काळा दिसत ना कोरडा ते काळा दिसत चालत.
कसा दिसत रे यो? कसा दिसत रे? सागर बाईनी घेतली नवीन गाडी काल.
गाडी दाखवून
पळ रे.
मूड ऑफ झालाय. वाट लागली का? ठेवतो हा, काळा आहे पण दिलवाला आहे थोडा.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
ए. थर्टी फर्स्ट थर्टी फर्स्ट ची पार्टी.
यहाँ पे ठंडा है.
यहाँ पे ठंडा और ये क्या है रे?
यहाँ पे बिरयानी.
बिर्याणी.
हमारी मैच हारने बदल यहाँ पे बियर लिया है.
आम्ही पोचलो घरी. तर तुम्हाला ब्लॉग कसा आवडला तर कमेंटमध्ये नक्की सांगा. नेक्स्ट टाइम नेक्स्ट ब्लॉगमध्ये. आता इथंच एंड करतो ब्लॉग. Thank you. Like करा.